घेणार नाहीये, कारण पोटामध्ये पण कावळे ओरडत असणार आहे, कधी एकदा संपते आणि ब्रह्माभुवनाच्या पंक्तीमध्ये बसते, असं होऊ शकतंय. तर हिरे तुल्य जीवन घडण्याचा प्रवास होतो तेव्हा सुरू, जेव्हा भेटतो बहिणीसारखा गुरु. तर बहिणीच्या गुरु आपला हा खरा गुरु आहे. तर सुख दो सुख लो. एकदा महात्मा बुद्धांच्या जवळ एक व्यक्ती आली जो अँटी होती महात्मा बुद्धांच्या. खूप काही बडबडली, खूप काही बडबडली, अपमान केला, निंदा केली. अर्धा तास बडबडून ती निघून गेली. शिष्य हे दृश्य बघत होता आणि बुद्धांच्या चेहऱ्यावर काय एक्सप्रेशन येतं ते कॅच करत होता, पण काहीच नाही, स्थितप्रज्ञ अवस्था होती. त्यांनी विचारले की तुम्हाला हा व्यक्ती इतका बडबडून गेला, इतका अपमान करून गेला, तरी पण तुमच्या चेहऱ्यावर एक कसा काय आविर्भाव आला नाही, एक पण एक्सप्रेशन बदलले नाही. त्यांनी एकाच वाक्यात उत्तर दिलं, तो जे काही बोलला ना त्यातलं माझ्या कामाचं काय नव्हतं. तो जे काही बोलला ना त्यातलं माझ्या कामाचं काय नव्हतं. मग आपण असा दिवसभरामध्ये बिनकामाचं काय काय हात घेतोय? इथंच दुःखाची सुरुवात होते. स्वधर्म सुखाय, परधर्म दुःखाय. हे खूप सुंदर वाक्य मला आवडतं, कारण आपलं निजी संस्कारच सुख देणं आहे. सुख तेव्हाच देऊ शकतो जेव्हा मी स्वतः सुखी असेल. सुख तेव्हाच देऊ शकतो जेव्हा परमेश्वराचा भंडार मी सदा घेत राहील. सुख तेव्हाच देऊ शकतो जेव्हा मी काही ना काहीतरी त्याग करेन. सुख द्यायचं म्हटल्यावर काहीतरी त्याग करावा लागतो, एक पाऊल मागं घ्यावं लागतं. आणि एक पाऊल मागं घेणं म्हणजे मागं जाणं नाहीये. एक पाऊल मागं तेव्हाच घेतलं जातं जेव्हा जोरात झेप टाकायची असते आणि बाबा तुम्हाला असंच उचलून टॉप लेवलला नेऊन ठेवतो. मग म्हणून म्हटलेलं आहे, म्हणून कर्मामध्ये आपण खूप सुख देण्याची आपली भावना पाहिजे, कारण दिल्यानंच मिळतं. आणि इथं खूप छान मॅजिक आहे, दिल्यामुळं वाढतं. स्थूल धन दिल्यामुळं काय होऊ शकतं, कमी होऊ शकतं, पण सुख दिल्यानं सुख वाढतं. म्हणून काय की फरिश्ता काय करतो, येतो, मदत करतो, निघून जातो. सर्वांना फरिश्ता आवडतो, एंजल आवडतो. बहीणजी आम्ही पण काम करतोयच की, आम्ही पण इतरांना मदत करतोयच की, मग आम्ही का फरिश्ता बनू शकत नाही ना? फरिश्ता येतो, मदत करतो, डिटॅच. आम्ही येतो, मदत करतो, पुढल्या वेळेला मदत केली पाहिजे म्हणून का केली नाही, असंच का बघितलं, असंच का बोलले. कुठंतरी इच्छा आणि कामना ठेवत आहोत आणि इथंच कुठंतरी चूक व्हायला लागली आहे. सुख द्या पण निरपेक्ष भावनेनं द्या, कर्म करा पण निरपेक्ष भावनेनं करा. म्हणून म्हटलेलं आहे कर्मण्येवाधिकारस्ते महाफलेषु कदाचन.
हे बाबा बसलेले आहे फळ देण्यासाठी. फक्त स्ट्रॉंग बीज पेरायचं काम करा, निस्वार्थ भावनेनं सुख द्यायचं काम करा. आपण आहोतच देवता, देवतेचं कामच काय आहे? म्हणून मंदिरामध्ये एकच गाभारा, एकच देवी असते, पण समोर येणारे हौशे गौशे नवशे भक्त असतात. कोण काय कोण काय मागत असतं, कोण काय काय उल्हना पण देत असतं, पण देवी आपली पोच बदलती का? देवी आपलं दाता पण बदलती का? मला देवी बनायचंय, मला सुख द्यायचंय, चाहे वो कुछ भी दे. तो कचरा द्यायला आलाय, मी का डस्टबिन ओपन करू? डस्टबिन नाहीच आहे मी, डस्टबिन बाकीचे जे बाबाच्या मतावर चालत नाही ते डस्टबिन घेत राहतात, कचरा घेत राहतात. मला कचरा घ्यायचा नाहीये, मला खूप लोकांचा उद्धार करायचा आहे, तर मला ज्ञानानं भरपूर व्हायचंय, मला सुखदेव बनायचंय, हे बुद्धीमध्ये असू दे. ओम शांती.